नमस्कार, मी shrikant joshi. आज 16 एप्रिल, जगविख्यात अभिनेता ज्यांनी कोणत्याही परिस्थितीत हसायला पाहिजे हा मंत्र दिला, त्या charlie चॅप्लिनचा जन्मदिवस. त्याचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, मला पावसात रडायला फार आवडतं. म्हणजे लोकांना कळलं नाही पाहिजे की दुःख मला पण आहे. खरोखरच आहे, दुःख सगळ्यांनाच असतात. काही माणसं दुःखामध्ये वेडीपिशी होतात, काही माणसं स्वतःला संपवून टाकतात आणि काही जगज्जेते असतात ते आपलं दुःख गिळून लोकांना हसवतात, लोकांच्या आयुष्यात सुख निर्माण करतात. काय माहीत कुठल्या व्यक्तीचा सुवर्णोदय कुठल्या क्षणाला होईल, तुमचं जीवन कधी सुंदर होईल, तुम्हाला कधी प्रचंड मोठं यश मिळेल, तुम्ही कधी उत्तुंग शिखरावर जाल, हे खरंच कोणालाच माहीत नसतं, फक्त परमेश्वराला. नियतीच्या पोटात काय दडलंय हे कुणीच सांगू शकणार नाही. आणि म्हणून जे जीवनाला कंटाळून आत्महत्या करतात, स्वतःला संपवतात, काही तर वेडवाकडं करतात, माझी त्यांना विनंती आहे, charlie चॅप्लिनचं जरूर एखादी कलाकृती पिक्चर बघा. असे बरेच कलाकार आहेत. आपल्या हिंदी फिल्मसृष्टीतला राज कपूर, ज्याचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यांनी अशाच पद्धतीचे खूप छान छान सिनेमे पिक्चर तयार केले. अशी खूप माणसं आहेत की ज्यांनी प्रचंड वेदना घेत आपल्याला आनंदी होण्यासाठी प्रयत्न केला. तुम्हीही त्यातलेच एक आहात. काय माहीत आज 16 एप्रिल आहे, कुणाच्या आयुष्यात 18 एप्रिलला भाग्योदय होणार आहे हे कोणी सांगू शकणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, निराशा झटकून द्या. कठीण प्रसंग त्यांनाच येतात ज्यांना त्याच्यावर मात मिळवायची ताकद असते. पण हिंमत सोडू नका. कधीही आत्महत्येचा विचार आला तर सुळ झटकल्यासारखं झटकून टाका आणि मनाला एवढंच सांगा, होय माझा अरुणोदय होणार आहे, माझा भाग्योदय होणारच आहे. वाईट प्रसंग माझ्यावर आलेत म्हणजेच मला मजबूत करण्यासाठी आहेत. पुन्हा एकदा charlie चॅप्लिनकडनं हा आपण संदेश स्वीकारूया आणि आपलं आणि इतरांचं आयुष्य हसरं, सुखद, मजबूत करूया. धन्यवाद.